नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज तुमच्याबरोबर मी वेगळी रेसिपी शेअर करत आहे. नक्की करून बघा, सगळ्यांनाच आवडणार, म्हणजे जे खात असेल त्यांना आवडणार. झटपट बनणारी आहे, कमी साहित्यात आणि तेवढीच टेस्टी. तर मी ते कढई ठेवून घेतलेली आहे, तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान असं कडकडीत गरम करायचं आहे आपल्याला. तर आपण सुक्या बोंबीलपासून मस्त अशी रश्श्यावाली भाजी बनवणार आहोत. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकता किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. बोंबील आपल्याला तुकडे हा तुम्हाला हवे तसे करू घेऊ शकता तुम्ही. मी ते मीडियम साईजचे तुकडे करून घेतलेले आहेत. बोंबील छान असे व्यवस्थित साफ करायचे. चार ते पाच पाण्याने आपल्याला बोंबील स्वच्छ असे नळाखाली धुवून घ्यायचे आहे. पाणी आपल्याला पूर्ण निथळून घ्यायचं आहे बोंबीलचं धुतल्यानंतर, आणि कडकडीत आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत बोंबील. धुतल्यानंतर थोडेसे ओलसर होतात म्हणून तळायला वेळ लागतो. तर इथे बघा आपले बोंबील मस्त असे ब्राऊन तळून झालेले आहेत. आता मी साईडला एका प्लेटमध्ये काढून घेते. बोंबीलला बारीक रेती असते, त्याच्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचे, नाहीतर खाताना कचकच लागेल. आता त्याच तेलामध्ये मी दोन मोठे कांदे घेतलेले आहेत. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्याच तेलामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर मी कांदा टाकून घेतलेला आहे तेलामध्ये. इथे मिठाचा वापर थोडा कमी करायचा, कारण आपण बोंबील खारे असतात आणि सुके बोंबील आहे ते जास्त खारट असतात. मिठाचा थोडा कमी वापर करा, पाहिजे हवं असेल तर आपण नंतर टाकू शकतो मैत्रिणींनो. माझी ही बोंबीलची रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मैत्रिणी कोण आपल्या चॅनलवर नवीन असतील तर प्लीज मैत्रिणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा मैत्रिणींनो. कांदा आपला छानसा परतून झालेला आहे. एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो पण आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे, कारण आपण बारीक का सांगते मैत्रिणींनो, तर इथे आपण वाटपाचा वगैरे वापर करणार नाही. आपण फक्त कांदा आणि टोमॅटोचीच ग्रेव्ही बनवणार आहोत.
तुम्ही ही रेसिपी एकदा बघितली ना तर तुम्ही ह्याच पद्धतीने बनवणार, खूप छान लागते, कमी वेळेत होते आणि टेस्ट भन्नाट लाग लागते. म्हणजे जे खाणार असतील त्यांच्यासाठी सांगते मी. मिनिटभर मी झाकण ठेवून घेतलेलं आहे. टोमॅटो चिरताना मैत्रिणींनो ते आतल्या बिया काढून टाकायच्या, कोणाकोणाला पोटाचा त्रास होतो. तर कांदा टोमॅटो मी झाकण ठेवून मिनिटभर परतून झालेला आहे. इथे मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, धनाजिरा पावडर घेतलेली, काश्मीरी लाल मिरची पावडर तिखट नसते फक्त कलरसाठी. आमचा जो घरगुती मसाला आहे कांदा खोबऱ्याचा तो दीड चमचा घेतलेला आहे. कांदा टोमॅटोमध्ये मसाले सगळे आपले परतून घेतलेले आहेत व्यवस्थित. आपण जे तेलामध्ये बोंबील तळून घेतलेले होते आता त्या मसाल्यांमध्ये व्यवस्थित सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर छान असं आपलं बोंबील कांदा टोमॅटो मसाले सगळे परतून झालेले आहेत. आता इथे पाणी टाकताना मैत्रिणी एकदम पाणी टाकायचं नाही, आपल्याला थोडं थोडं पाणी कर पर म्हणजे टाकायचं आहे, एकदम ओतू नका पाणी. तर बघा कलर पण खूप छान आलेला आहे. कलर जेवढा छान आलेला आहे तेवढं टेस्टला मस्त लागतं. याला तुम्ही खूप असा रस्सा धरू शकत नाही, आपल्याला हे थोड्याच प्रमाणात बनवलं तर छान होतं. आता मी पाहिजे तर मला तेवढं पाणी मी टाकून घेतलेलं आहे, कारण आपल्याला बोंबील आपण तेलामध्ये तळून घेतलेले आहे, त्याला शिजायला थोडा वेळ लागतो, तर म्हणून मी थोडंसं पाणी जास्त टाकलेलं आहे. आता पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता झाकण ठेवायचं आहे आपल्याला. एक दोन मिनटामध्ये लगेच आपली रेसिपी तयार होते. तर बघा किती मस्त असा आपला बोंबील आणि कांदा टोमॅटोचा मस्त असा रस्सा तयार झालेला आहे मैत्रिणींनो. वरून आपल्याला कोथिंबीर टाकायची. गरम गरम तुम्ही नक्कीच भातासोबत भाकरीसोबत कशाबरोबरही नक्की एन्जॉय करू शकता. माझा हा बोंबील बट बोंबीलचा रस्सा तुम्हाला कसा वाटला मैत्रिणींनो नक्कीच नक्कीच कॉमेंट करायला मला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर सबस्क्राईब पण करा. बाय मैत्रिणींनो.